हाय सगळ्यांना नमस्कार. आता किती वाजलेत? 5. पोरं शाळेतनं आली आणि मी पाणी भरायचे म्हणून नळ्या जोडल्या तर नेमकी लाईट गेली. अशी नळी जोडून ठेवली, रोज जोडायची रोज काढायची. शाळेतनं आल्यावर जेवण चालले. होय अण्णा, डबा नेलता का?
नव्हता.
काय रे दाद्या?
असं.
तू शाळेत आला की त्याला जेवायला लागतं. जेव जेव. ज्ञानू बघू काय झालं. ज्ञानेश्वरीला ऑनलाईन ड्रेस मागवला होता आणि ती शाळेत गेली सकाळी आणि ती कुरिअरवाला आला घरी आणि मग हे ड्रेस शिकायला तिला घेतलं. तिला माहीत नव्हतं, तिने आता घालून बघितलं आल्याला. इकडे ये बरं बाहेर बाहेर कसं दिसतंय बघू. कसं वाटतंय का लय कसं तरी वाटतंय
पॅन्ट लय वर जाते फडकी.
का? पॅन्ट अशीच असते का ह्या ड्रेसची? काय माहिती बाबा, पहिल्यांदाच बघितलंय, पहिल्यांदाच मागितलंय सॉंग ही.
पॅन्ट
आता ही कसं दिसायचंय काय माहिती. इकडे ये बरं उन्हात जरा शिवायचं. इकडं इकडं
निवय का?
ती पकाडवाय जवळ घे की अशी. तसं असतं वाटतं ते. हां, हौसाने मागितलं कवाच नाही आणि ऑनलाईन मागितलं आणि हे असलं आलं. होय ज्ञानू, असंच असतं का?
असंच असतं ते. हा.
काय माहिती, पप्पाला दाखव म्हणा कसं दिसतंय. <laughs> अनुला मागितला म्हणून हिला पण मागावला का तर म्हणली मम्मी चांगलं दिसतोय. अनुचा हाय निळ्या कलरचा आणि हिचा असा मागवलाय. तिनेच कारभार केलाय बरं का, कलर ही तिने चॉईस केलाय.
मला नाही मागवायचं.
मग
मावशीने मागवलं.
पण 500 रुपयाच्या मानाने कसा या? होय तुला चांगला वाटतोय वय?
मला तर चांगलं असतं तुझं.
पप्पाला विचार की कसा दिसतोय. ऊन असले इतकी झाडं सुकतात, पाणी सोडलंय त्यांनी. मी बघते आता लाईटीची वाट. चला लाईट येस तर आता हे झाडून काढते वाटातावर. अय अय कामाचं बघ अण्णा, अण्णा भांडण खेळणार. ज्ञानेश्वर इकडे एक तुला काम सांगते मी. ए काय होतंय?
व्हिडिओ चालू आहे म्हणून गप बसते आणि हा.
भाजी करायची ना मग नीट करू हिला.
अय ते नाही म्हणलं मी.
मग
मला अंड्याची भाजी खाऊ वाटली.
अंड्याचीच भाजी खायची होय?
हा.
आता गॅस संपलाय, चुलीवर करायचं आणि हे कधी कुठं नाही
असू दे, करते मी.
करू होय. चुलीला आणि पोत्याला द्यावा लागेल. इकडं सर असे
असू दे, काही कर पण कर ना, मला लय भूक लागली. असं वेगळंच काहीतरी खाऊ वाटत.
माझ्या पोटात अशी आग लागली ग.
कशामुळं?
मी चटणी, टमाटर चटणी मिक्स, कांदा मिक्स करून खाल्लं.
हां,
ती भाजी खाऊन बोर झाली मी.
ह्यांचं काय, ह्या दोघींचं काय सेम सेम राहिल्या दोघी जणी.
अरे काय चिकन सॉरी मम्मी, चायनीज बिनीज
आणि तिकडे एक राहिले एक.
तो तिकडे एक दिसतोय.
तरी आणा की तुम्ही आणत पण नाही.
अगं काय ज्ञानेश्वरी तुझं तरा
चायनीज पिझ्झा पॅटीस काय असं आणत पण नाही.
येऊ का घेऊन मी?
नको.
पाठवते का पैसे?
इकडे बस, इकडं सारखे असं इकडे सारखे दिसतील म्हणजे तू.
तिथे गेला का बा फोन पे फोन पे पाठवले.
तिथं रिचार्ज करायला पैसे नाही तर.
माझ्या फोनला मी रिचार्ज मारला असता की अण्णा, मग वायफायला रिचार्ज मारला असता.
मारलाय की मग, किती खोटी बोल. वायफायला उद्या मारायचं.
हो चला, स्वयंपाकाची तयारी चालली, हे करून ठेवले.
कोथिंबीर ही आता अंड्याची भाजी करायची म्हणल्यानंतर त्याचं साहित्य काढावं लागेल. आणि मग चूल पेटावली की डायरेक्ट भाकरी. चुलीचं साहित्य काढायचं आहे सगळं. इथं मांजर येऊन बसली छान. आणि हे लोंढी मावशींनी गवारच्या शेंगा आणल्या आणि त्यांनीच नीट करून दिल्यात. बघ आता तारा लईच अवघड आहे दीदीच्या मम्मीचं गे. हो का, भांडं घेऊन आल्या तर आणि नीट करून दिल्यात. मला तर माहिती नाही तर ठेवून गेल्यात कवाच. ही असली ह्याची गवार आहे, काय म्हणतात त्याला, तसली पठाडी गवार, गावरान नाही ह्याला, कुस नाही अजिबात, तशी गवार आहे ती. बापूंनी तिथनं फ्लावर आणलेलं कालचं. चला चूल पेटवते आता मस्तपैकी. अभ्यास केला का म्हण दोघांनी? अभ्यास केलाय का?
2 दिवस सुट्टी.
उद्या सुट्टी, परवा दिवशी सकाळची शाळा.
सुट्टी असली म्हणून अभ्यास करत नाही का? कशी अडागत करते मला काय कळणार.
मला तर लय आनंद झाला.
अरे माझं ते उलट्या होऊन मला कसं तरी झालं, त्यात थोडस भारी वाट.
माझा आनंद तर नाच मावेना सरांनी 2 दिवस सुट्टी सांगितली.
कसलं मस्त छान वातावरण झालं या.
ए ए ए, परवा दिवशी सकाळची शाळा आहे मम्मी, परवा दिवशी सकाळची शाळा आहे.
बघू आपण उद्या जाऊ मामाच्या घरी.
ती म्हणतोय घर राहायचंय.
खरं का?
उद्या जाऊ मामाच्या घरी.
खरं का?
पप्पा काय म्हणतात बघून जाऊ आपलं स्कूटी घेऊन. नाही पप्पा आलं तर मुकामी राहून दुसऱ्या दिवशी माघारी येऊ.
बर. तू नाही येत. आम्ही उद्या मामाच्या गावाला जाऊ का?
पप्पा नाही जर आलं ना तर, पप्पा नाही आलं तर आपलं आपण जाऊ.
आताच जा म्हणतात, चल जाऊ बरं. नाही पप्पा परत रुसून बसते ना, आताच गेल्या.
<laughs> पप्पा रुसून बसले हो, आपल्याला नाही घरात घेतल्यावर काय करायचं पप्पानी? पप्पा
काय फोन उडवला काय?
कस अरे ती खालती चालू आहे ती.
ते का त्यात असतं ते काय असतं ते एलईडी?
अभ्यास पोरांना अभ्यास करायला सांगा, तुम्हाला जमन का सांगायला का मी सांगू?
काय झाले, तुम्ही मला नकोच केले. इथं राहू का नाही असलंच केलंय मित्रांनो.
मग जा की हो तुम्ही निघून.
कुठे जाता? मला पण यायचं मग.
मग का तुम्ही निघून जाणार होय?
बाबा चला फिरायला जाऊ कुठे तरी, मला पण यायचंय.
असं कालवा, असं कालवा नको केलंय, सुखच नाही. आणि तुम्ही
अहो शपथ, असं झालंय की काम करून आम्हीच आनंदी आणि काम नाही करून दुःखी.
बाबा सुखच नाही म्हणला, दिवसभर झोपू द्यावा.
सुखच नाही हो, माझ्या लय त्रास आहे आता.
लय टेन्शन आलंय तुम्हाला.
होय पप्पा, कुठे जायचंय मग? मी पण इथे फिरायला जाऊ कुठे तरी.
मग म्हणलं बा हैदराबादला जाऊ, पण पप्पा म्हणतात पैसे नाही, तारांबळ चालली.
मग तू गप की बाई, उन्हाच्या सुट्टी लागल्यावर जाऊ ना.
अरे अन्य ते मूड चिनला का?
अहो मला येते कराय, मी केलं लय वेळा.
हो का?
अरे तू नको त्याच्या नादी लागू बा.
ते त्यात घालून ठेव.
चुकलं चुकलं
अरे ती तसंच राहणे चुरगायलंय म्हणून सरळ व्हायसाठी मी ठेवलंय लागा. रेशमा का त्रास
नाही कर.
चुकलं अंड्याचं चुकलं.
देते तू?
हो का?
नाही, मला येतं करायला.
ती लाग
ए ते असं गोल
मी त्याला हात पण लावला नाही, मी काय
हो
फिरवायचं,
करीत पण नाही त्याला,
का, असं असं करायचं, मला येतं की थोडं.
ते गोल आहे.
आणि तुम्ही काय मला छळू नका.
अरे गोल आहे, चुकलं तुझं.
चला, ह्यांचं कसं झालंय माहितीये का, त्यांच्या व्हिडिओमध्ये मी थोडं त्यांना डवाचलं की ते असं करतात.
तसं नाही हो का, हिच्या कार्यक्रम मी हिडीव काढायची बंद झालंय मित्र मैत्रिणी.
हे हात धरती वय ती मोठे आहेत का तुझ्या अंगावर?
काय झालं, काय होतंय, मी घरी असले की लय हिडीव काढत होतो, तुम्ही बघितलं मागचे 8 दिवस झाले.
माझा आणि महा मी कधी काय म्हणले तुम्हाला?
ती सांगतील माझं कुठंच काही नाही. मग मी हो का कालपासून शांत झालो, एकदम स्थिर झालो. कालचा व्हिडिओ
कालपासून का थिर झालं ते नाही सांग.
बुलढाण्यावरनं मला भेटायला माणसं आलती काल, आज पण
हं. हं.
<gasps>
हं.
<laughs>
हं.
नाही लागत तिला, थांब.
बुट मोडायची उगा म्हणून.
ते हिडीमध्ये खटखट वाजवते, म्हणजे तिच्या हातावर आणलं त्याच्यात तसंच दिसतंय.
अहो वायफायचं रिचार्ज संपलाय म्हणून तर.
म्हणून कसं आहे, काल बरेच जण भेटायला ती, आज बी हो का बरेच जण भेटायला ती, भेटले ती ती सकाळनं पाठवतो व्हिडिओ. इतकी म्हणजे दिवसभर माणसं येतात. आणि काय होतंय आता तुम्हाला सांगून उपयोग नाही मित्रमैत्रिणींनो, पण अशी पिळवणूक लावली ना माझी ह्यांनी की पार नकोच केले.
चला पार हे रडायच लागलं असून द्या, व्हिडिओ इथंच बंद करते.
नाही नाही, खरं बोलायला गेलं की राग येतोय, सकाळीला राग येतो तुमचं तर काय, तुम्ही कोण, हा तुम्ही कोण
तर पार आम्ही तर कोणाचं कोण कोणाचं कोण
हे पिक्चर कधी बघायचा?
बा, आपण लई मोठं नाही, 2 महिन्याने आला ना मग बघू आपण.
मोबाईल वर आहे मला वाटतं.
थिएटरला बघायची आपली लायकी नाही.
नाही, खरंच जावं थिएटरला.
कोणता?
जाऊ दोन
छावा.
मी देऊ का तुम्हाला लावून?
अरे मग
लगेच द्या ना लावून.
गप ते टेलिग्राम वर.
लॉन्च.
अहो मी लय दिवस झाले गेलीच नाही.
मी पण नाही.
तुला चल म्हणल्यावर तू येत
नाही
आपण
नाही.
पिक्चर लॉन्च झाल्या दुसऱ्या दिवशी मी
जाऊ उद्या उद्या जाऊ.
अहो का हिला 2-3 दिवसच हिंडवायचा प्रयत्न केला पण नाहीच हिने त्या प्रतिसाद दिला, त्याच्यामुळे म्हणलं झालं.
लावू शकतो. नाही नाही, पप्पाला विचार की पुष्पा लॉन्च झाल्या दुसऱ्या दिवशी बघितलेला आणि गेम चेंजर पण पप्पा लगेच लावून दिलता.
मी आयुष्यात एकदा सुद्धा थिएटरला गेली.
चला माझा राहिलाय स्वयंपाक आणि काहीतरी भाजी करून आधी आता धार काढायची मग भाजीचं बघायचे.
लावू का नाही?
गपरा.
हो त्या कुत्र्यांनी चोक फाडलं पायपुसणी. चला लय बिल झाले आता. लोक काय करतात, चपला तोड कुठं काय तोड, ह्यांचं बंदच नाही.
दीड काम संपलं मला तर भूक लय लागली आहे.
एक एक ज्ञानू करते का भाकरी?
आणि शाळेत लय थोडी चपाती.
मग दोघे भाकरी करताय की.
ती ती मळून माझा दुखतोय हात बाबा, हात वाईट दुखतोय आज, त्याच्यामुळं मग तिला म्हणलं दि मळून. मम्मी कुठे गेली गै वरात ती?
काय माहित, दारातच गेली.
अरे काही कट्ट होते कधी चिकट.
पीठच लय चिकाट आहे अगं.
आणण्याला म्हणल्याला मोठं जायला लावतं.
अगं ती नव्हत्या तवा, मी नुसतं ठेवून आलतो.
त्यांना म्हणायचं का नाही थोडं मोठं दळा.
तिथं कोण ते ते नव्हते, कुठं तर बाहेर गेले, मी नुसतं ठेवून आलतो, कोणीच नव्हतं घरी, कोणीच नव्हतं.
अरे ते आजोबांना म्हणायचं.
दे.
बरं असून दे सगळ्यांना.
रेसमा कुठे गेली गै हात
बाहेरच गेली कशाला काय माहिती.
कुठं आहे बघ.
मम्मी असं नस.